आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे धस आणि मुंडे यांच्या भेटीसंदर्भात. सुरेश धसांनी धनंजय मुंडे यांची भेट घेतलेली आहे आणि या भेटीनंतर मात्र जोरदार राजकीय चर्चा सुरू झाली आहे. सुरेश धस हे कायम धनंजय मुंडे यांच्यावर आरोप करत असतात. संतोष देशमुख हत्या प्रकरणी धस आक्रमकपणे धनंजय मुंडे यांच्यावर आरोप करत असताना त्यांनी भेट घेतलेली आहे. मुंडेंच्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, त्यानंतर सुरेश धसांनी ही भेट घेतली आहे. मात्र या भेटीनंतर राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाल्या. मुंडेंवरील आरोपानंतरही धस यांनी धनंजय मुंडे यांची भेट घेतल्यानं याची जोरदार चर्चा सध्या सुरू आहे.
परवा त्यांना भेटायला गेलेलो आहे, ते धनंजय मुंडे यांच्या तब्येतीची चौकशी करायला गेलेलो आहे आणि तब्येतीची चौकशी करणं याच्यात गैर नाही. संतोष देशमुखचा लढा आणि तब्येतीची चौकस चौकशी याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा काही संबंध नाही. कृपया जोडू नये, कोणाची मध्यस्थी नाही, काय नाही.
तर आमदार जितेंद्र आव्हाड आणि अंजली दमानिया यांनी यावर काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूयात.
गाणी म्हटली असेल दोघांनी, ये दोस्ती हम नहीं, अरे इतके गाणे आहेत दोस्तीवरती. मग पाहिजे असं पण म्हणाले असेल, दोस्त दोस्त ना रहा, प्यार प्यार ना रहा. मग ते म्हणाले असते, हम किसी.
धस म्हणतायत की मी त्यांची तब्येतीची विचारपूस करायला गेलो होतो. म्हणजे त्यांचं फक्त छोटूसं एक डोळ्याचं ऑपरेशन झालं होतं, त्यासाठी थेट हॉस्पिटलमध्ये जाण्याची गरज नव्हती त्यांना. त्यांना चौकशी करायची होती तर दुसऱ्यांकडनं कोणाकडनं तब्येतीची विचारपूस करता आली असती त्यांना. आणि जे बावनकुळे म्हणाले की त्यांच्यात मनभेद नाही आहेत, मतभेद आहेत, हा डायलॉग ऐकून ना खरंच कान किटले. आणि हे सगळं राजकीय सेटिंग बघून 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 आता किळस येतोय, राग येतोय.
तर सुरेश धस आणि धनंजय मुंडे भेटीवर करुणा शर्मा यांनी जय महाराष्ट्रवर प्रतिक्रिया दिलेली आहे. दूरध्वनीवरून ही प्रतिक्रिया दिली आहे, तीही ऐकूयात.
या भेटीला मग पाहायचं तर कोणत्या नजरेने पाहायचं की हे दोन मित्रांची भेट आहे, दोन विरोधकांची भेट आहे?
हे तर तुम्हाला त्यांच्याशी विचारावं लागेल, की मी खूप काही मोठी राजकारणी नाही आहे. हे लोक जे आहे खूप मोठे मोठे राजकारणी आहे आणि त्यांच्यासमोर माझी जास्त उंची नाही आहे त्यांच्याबद्दल बोलण्याची, त्याच्यासाठी मी जास्त बोलू शकत नाही याच्यावरती. आणि मला बहुतेक असं वाटते की फक्त जे एक ते असतो एक माणुसकी असतो की कोणाचं जरी ऑपरेशन झालेलं तर भेटीसाठी जाणं, फक्त इतकाही होऊ शकते.
जी
क्योंकि मी पण आपला जे पूर्ण मुद्दा आहे, एक मंत्री दोन दोन बायका पाच पाच मुलाबाळां घेऊन असं विधान भवनामध्ये बसू शकत नाही ना, खूप मोठा मुद्दा आहे. तर मी पण सगळे पुरावे त्यांना देणारे, जे अधिवेशन येतात त्याच्यामध्ये अशी अधिवेशनमध्ये मुद्दा उचलण्यासाठी मी देणार आहे.
जी
तर मला असं वाटत नाही की काहीतरी याच्यामध्ये काहीतरी अशी वेगळी गोष्ट होऊ शकते.
जी पण करुणाजी, या दरम्यान प्रश्न कायम नैतिकतेचा येतो की ज्या वेळेला तुम्ही एखाद्या व्यक्तीच्या विरोधात लढा देत असता त्यावेळेला त्या व्यक्तीला भेटणं कितपत नैतिक आहे?
हा, ते तो आहे, जे तुम्ही सांगताय ते एकदम खरी गोष्ट आहे. पण जसं की मी जास्त काही त्यांचे डोक्यामध्ये काय आहे आपण सांगू शकत नाही आणि मला तर असं वाटत नाही की सुरेश भाऊ याच्या पुढे काय त्यांच्या डोक्यामध्ये आहे. फक्त मला असं वाटतं की त्यांच्या डोक्यामध्ये फक्त माणुसकी असेल की त्यांचं ऑपरेशन झालेलं आहे. तो जसं की तुम्हाला माहित आहे, अगोदर पण सीएम साहेब पण भेटीसाठी गेले होते, Eknath Shinde साहेब, ज्यावेळी ऑपरेशन झाला होता, असं मला वाटतंय.
जी ठीक, धन्यवाद करुणाजी या चर्चेसाठी. Over to.
तर यावर मनोज जरांगे आणि सुषमा अंधारे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे, तीही ऐकूयात.
धस साहेबांनी जो सो कॉल्ड लढा उभा केला होता तो लढा नसून फक्त आणि फक्त या निमित्ताने जो बीड जिल्हा संपूर्ण राष्ट्रवादीमय आहे त्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निमित्ताने भाजपचा शिरकाव करण्यासाठी धस यांना मराठा नेता म्हणून एस्टॅब्लिश करणं आणि अगदी त्याच वेळेला Devendra Fadnavis आंची इमेज बाहुबली प्रस्थापित करणं एवढंच त्यांना करायचं होतं. ते काम त्यांचं फत्ते झालेलं आहे. त्यामुळे आता आपण कुणाच्या गळ्यात गळे घालून भेटलो काय आणि कुठे गेलो काय आणि काय फरक पडतो असं त्यांना वाटत असावं.
देशमुखांचा संतोष भैयाचा विषय सोडून ते इतक्या लवकर पळ काढतील आणि समाजाला संकटात सोडून जातील आणि उन्हात पडलेलं देशमुखांचं घर त्याच्यावरती इतक्या लवकर छत्रही धरलेलं जाळून टाकतील कधीही वाटलं नव्हतं. पण माझ्या तोंडातून एखादा शब्द जाण्याऐवजी मी थोडीशी आधी खात्री करतो ताई या विषयाची की खरंच हे का, पण हे मात्र दुर्दैव आहे. जर खरं असेल तर हे दुर्दैव आहे एका खून केलेल्या माणसानं की त्यांनी खून खंडाण्या मागायला लावल्या. सगळा समाज, वंजारी समाज सुद्धा वेठीस धरला, ओबीसी समाज वेठीस धरला, खून बलात्कार करू करू मराठीही मारले. त्या व्यक्तींना भेटायला जावंसं वाटतंय.
तर धनंजय मुंडे यांची सुरेश धस यांनी भेट घेतलेली आहे. मात्र याआधी धसांनी काही आरोप सुद्धा केलेले आहेत. धसांनी नेमके कोणते आरोप केलेत पाहूयात. परळी अंबाजोगाईत काम न करता बिलं उचलली हा आरोप धनंजय मुंडे यांच्यावर सुरेश धस यांनी याआधी केलाय. अवादा कंपनीकडून तीन कोटी मागितल्याचा सुद्धा आरोप केलाय. परळी अंबाजोगाईत काम न करता बिलं उचलली हा आरोप. त्यानंतर पवनचक्की संदर्भात मुंडेंच्या सातपुडा बंगल्यावर बैठक झाली. वाल्मिक कराड, नितीन बिक्कड, अनंत काळकुटेंची त्यावेळेस उपस्थिती होती. अवादा कंपनीकडून मुंडेंनीच फोनवरून तीन कोटी मागितले हा सुद्धा गंभीर आरोप सुरेश धस यांनी केलाय. देशमुख हत्या आणि खंडणी प्रकरणी सुद्धा अनेक आरोप केलेत.